Bhajap आणि शिंदेंच्या शिवसेनेसह सत्तेत सहभागी झाल्यापासून उपमुख्यमंत्री अजित पवार सातत्यानं sharad pawar यांच्यावर टीका करतायत. sharad पवारांच्या वयाचा मुद्दा उपस्थित करत अजित पवारांनी थोरल्या पवारांना लक्ष्य केलंय. रविवारी बारामतीमध्ये आयोजित कार्यक्रमात अजित पवार यांनी sharad pawar, सुप्रिया सुळेंना लक्ष्य केलं. शेवटची निवडणूक म्हणून मतं मागितली जातील, मात्र तुम्ही भावनिक होऊ नका, असं आवाहन अजित पवारांनी sharad pawar आणि सुप्रिया सुळेंना टोला लगावला.
कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच की शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही.
भाषण सुरू असतानाच एका कार्यकर्त्यानं बारामतीतून सुनेत्रा पवारांना उमेदवारी देण्याची मागणी केली. त्यावर अजित पवारांनी लवकरच उमेदवार जाहीर करू असं सांगितलं.
तर एक एक ते होईल. हा, ह्याला म्हणतात बारामती. मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करेल.
खासदारकीला उमेदवार देणार आहे, त्याला मतं मागणार असल्याचं भावनिक आवाहन अजित पवारांनी केलं. उद्धव ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर होते. केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि मंत्री दीपक केसरकर यांच्या मतदारसंघात ठाकरेंचा झंझावात होता. यावेळी पार पडलेल्या ठाकरे गटाच्या सभेला कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना ठाकरेंनी गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणाचा उल्लेख केला. सरकारमध्ये गँगवॉर सुरू असल्याचा हल्लाबोल ठाकरेंनी केला.
सरकारमध्येच गँगवॉर सुरू झाले. एक मिंदेची गँग, एक भाजपची गँग, तिसरी गँग अजून अजून तिसरी गँग अजून दिसायची ना.
फोडाफोडीच्या राजकारणावरून ठाकरेंनी पंतप्रधान मोदी आणि फडणवीसांना टोला हाणला.
मी आजारी असताना मी जेव्हा काही हालचाल करू शकत नव्हतो तेव्हा तुम्ही हुडी वगैरे घालून या सगळ्या काळ्या रात्रीच्या ज्या काही करामती केल्या त्या तुमच्या पक्षावरती उलटल्या जातात. तुमचा पक्ष संपलाय.
पंतप्रधान मोदींच्या महाराष्ट्र दौऱ्यावर ठाकरेंनी निशाणा साधला.
पण हे नुसतं घोषणांचा पाऊस पडतायत आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असेल तर दुष्काळात तेरावा महिना असलेले मोदी सरकार आपल्याला नको, अजिबात नको.
चांदा ते बांदा म्हणतात, मात्र मी बांद्यापासून चांद्यापर्यंत जाणार आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे राज्यभर दौरे सुरू आहेत. रायगडनंतर उद्धव ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर होते. यावेळी ठाकरेंनी राणे आणि केसरकरांवर टोलेबाजी केली. मुख्यमंत्री असताना मेडिकल कॉलेजला परवानगी दिली, मात्र तिथं कोंबड्यांचा कारखाना ठेवलाय, अशा शब्दात ठाकरेंनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंवर हल्लाबोल केलाय.
मी एका मेडिकल कॉलेजला परमिशन दिली होती. आता मला काय माहिती तिकडे मेडिकल कॉलेज उघडले का कोंबड्या ठेवायचा कारखाना उघडले.
कोंबडीचोर उल्लेख करत ठाकरेंनी राणे कुटुंबियांना टोला हाणलाय.
नाही जाऊ द्या, आज रविवार आहे, कोंबडी वडे तर झालेच पाहिजेत ना. त्याचं जे काय करायचं होतं पिसं काढायची ती तुम्हीच काढलेली आहे. कोंबडी चोराची पिसं तुम्हीच काढले. काही नवीन उगवली असेल तर ती पण उपटून टाका.
यावेळी ठाकरे यांनी शिंदे गटात गेलेल्या दीपक केसरकरांना खोचक टोला हाणला.
म्हणजे इथला डबल गद्दार नाव घ्यायची गरजच नाही. कोणत्याही पक्षावरती श्रद्धा नाही आणि थांबण्याची सबुरीच नाही.
निवडणुकीला देखील येईन आणि विजयी गुलाल उधळायलाही इथेच येणार असा निर्धार ठाकरेंनी बोलून दाखवला. उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्याला भाजपनं विरोध केल्यानं वातावरण चांगलंच तापलं होतं. ठाकरेंनी थेट केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या बालेकिल्ल्यात सभा घेतली, त्यामुळे या दौऱ्यात ठाकरे विरुद्ध राणे सामना रंगला. उद्धव ठाकरेंच्या या सभेआधी भाजपकडून विरोध झाल्याचं पाहायला मिळालं. उद्धव ठाकरे कुडाळमध्ये दाखल होण्याआधी ठाकरे गटाच्या वतीनं शहरात बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. या सभेआधी ठाकरे गट आणि राणेंमध्ये जुंपल्याचं दिसून आलं.
त्यांनी कुठल्या तरी हॉलमध्ये घ्यावी सभा किंवा कुठल्या तरी मैदानात घ्यावी. जिथे लोकांची गर्दी आहे तिकडे घुसायला जाऊ नका.
हे असे पांढरे पावटे कोणी काय बोलत असतील, काय काय फुसकुला सोडत असतील, त्याकडे दुर्लक्ष करावं.
राणेंच्या बालेकिल्ल्यात जाऊन ठाकरेंनी हल्ला केल्यानं ठाकरे आणि राणेंमधला संघर्ष आणखी तीव्र झाल्याचं पाहायला मिळतंय. येत्या निवडणुकीमध्ये याचे काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. उद्धव ठाकरे कोकण दौऱ्यावर आहेत, मात्र उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यावरून राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. कारण शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदमांनी ठाकरेंच्या दौऱ्यावर टीकेचे बाण सोडले. उद्धव ठाकरेंनी कोकण दौऱ्याच्या माध्यमातून शिंदेंच्या शिवसेनेत गेलेल्या नेत्यांची कोंडी करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी ठाकरेंच्या कोकण दौऱ्यावरून टीका करायला सुरुवात केली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदमांनी ठाकरेंच्या दौऱ्यावर निशाणा साधत त्यांचे चिरंजीव योगेश कदम यांच्या मोठ्या विजयाचा दावा केलाय.
आव्हान आहे उद्धव ठाकरेंना, त्यांनी खासदार सोडून द्या, पण हिंमत असेल तर आता दहा आमदार आहेत ना, ते दहाच्या दहा निवडून आणून दाखवा.
अरे जर काहीच फरक पडणार नाहीये तर इतके अस्वस्थ का आहात? उदय सामंत असतील किंवा रामदास कदम असतील, लगेच पायाखालची जमीन सरकल्यासारखे असे एकदम बावचळून का बरं बोलायला लागलाय?
एकंदरीत उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यावरून सध्या ठाकरे गट आणि सत्ताधाऱ्यांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरेंच्या या दौऱ्यानंतर कोकणात निवडणुकीचे वारे वेगानं वाहण्याची शक्यता आहे. अहमदनगरमध्ये ओबीसींचा महा एल्गार मेळावा शनिवारी पार पडला. सरकारच्या सगळे सोयरे अधिसूचनेनंतरचा हा पहिला ओबीसी मेळावा. या मेळाव्यात भुजबळांनी मनोज जरांगेंवर जोरदार निशाणा साधला. तसंच भुजबळांना मंत्रिमंडळातून हकला अशी मागणी करणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या टीकेला सुद्धा उत्तर दिलं. पहिल्या ओबीसी मेळाव्याआधीच राजीनामा दिल्याचा गौप्यस्फोट भुजबळांनी केला, त्यावर जरांगेंनी प्रत्युत्तर दिलंय.
सतरा नोव्हेंबर पहिली रॅली अंबडला झाली आणि ऐका, सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला.
मग मला काय करायचं, ते मंत्री पदाचा राजीनामा दे, नाही तर ते समुद्रात उडी आण.
मला करायचं काय, तू राजीनामा दे नाही तर नको देऊ.
तुम्हाला बायपास करत असतील तर सर्व न्हाव्यांनी एकही मराठ्याची हजामत करू नका असं आवाहन भुजबळांनी केलं. त्यावर जरांगेंनी पलटवार केलाय.
मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात.
त्यांचं वाटोळ करायचं गेला आता. त्यांना भाकरी अन्न पाण्याला नाही राहून द्यायचे. मराठी ते नाही गेलं त्यांनी काय खायचे?
त्यामुळे राज्यात आरक्षणावरून भुजबळ आणि जरांगेंमधला वाद शमणार नसल्याचं पाहायला मिळतंय. नगरमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा मंत्री छगन भुजबळ यांनी जोरदार फटकेबाजी केली. यावेळी मनोज जरांगेंवर भुजबळांनी प्रहार केला. तसंच सोळा नोव्हेंबरलाच मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचा गौप्यस्फोट भुजबळांनी केला. भुजबळांच्या या गौप्यस्फोटावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी वेगळी शंका उपस्थित केली आहे. माध्यमांशी बोलताना संजय राऊतांनी छगन भुजबळांच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावर भूमिका मांडली.
छगन भुजबल जी जो बात आजकल बोल रहे हैं, उनके मुंह से जो बातें निकल रही है, लोग कहते हैं कि फडणवीस जी उनके मुंह से बोल रहे हैं.
भुजबळांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी व्हायला हवी असं राऊतांनी म्हटलं.
कैबिनेट में अगर कोई मुख्यमंत्री या सरकार के खिलाफ भूमिका लेता है तो उनको कैबिनेट में रहने का अधिकार नहीं, मुख्यमंत्री ने उनको बर्खास्त करना चाहिए.
तर भुजबळांचा राजीनामा मंजूर होणार नाही अशी भूमिका भाजपनं मांडली आहे.
की त्यांनी जो अडीच महिन्यापूर्वी दिलेला राजीनामा आहे तो आजपर्यंत जर मंजूर झाला नसेल तर समोरही तो होणार नाही.
भुजबळांच्या राजीनाम्याबाबतच्या गौप्यस्फोटानंतर महाराष्ट्राचं राजकारण तापल्याचं दिसतंय. अहमदनगरमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा शनिवारी पार पडला. मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाला विरोध करत भुजबळांनी जरांगेंवर पुन्हा हल्ला चढवला. या मेळाव्यात भुजबळांनी मागासवर्ग आयोगाच्या सर्वे आणि कुणबी नोंदींवर आक्षेप घेतला, संशय उपस्थित केला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीकेचे बाण डागले. मराठ्यांच्या आरक्षणासाठी सुरू असलेल्या सर्वेक्षणावर भुजबळांनी संशय उपस्थित केला. तसंच मराठ्यांच्या कुणबी नोंदींचे खोटे रेकॉर्ड तयार केले जात असल्याचा गंभीर आरोप भुजबळांनी केला.
सगळं जे आहे असं खोटं खोटं खाडाखोड दिसते आहे, हे असं चाललेलं आहे. दिशाभूल करण्याचं काम.
कधीतरी सत्य मानलं पाहिजे की मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या, त्याचा अर्थ मराठा समाज शंभर टक्के ओबीसी आरक्षण आहे. खोटं बोलून आता काही उपयोग नाही होणार, कारण मराठा आरक्षणात मराठा ओबीसी आरक्षणात गेलेला आहे.
एकंदरीत मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाची मागणी मान्य झाल्यानंतर ओबीसी नेते पुन्हा एकदा मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे मनोज जरांगेंनीही पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिलाय. त्यामुळे मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणावरून पुन्हा एकदा राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदेंच्या शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. उल्हासनगरमधील पोलीस ठाण्यातल्या पोलिसांच्या केबिनमध्येच हा रक्तरंजित थरार घडला. यावरून राज्याचं राजकारण तापलंय.
ठाकरे गटानं या गोळीबाराच्या घटनेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. महाराष्ट्रात गँगवॉर सुरू असून त्याचे लीडर मुख्यमंत्री आहेत असा घणाघात आदित्य ठाकरेंनी केलाय.
महाराष्ट्र कधी असं राजकारण पाहत नव्हता जेवढं घाणेरडं मिंदी गँगचं राजकारण, गँग वॉर चालू आहे, गँग लीडर मुख्यमंत्री बसलाय.
डीप क्लीन मोहिमेवरून सुद्धा आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना टोला लगावलाय.
तर मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या माथेवर जे गद्दारी लिहिलं त्याचं डीप क्लिनिंग करावं.
गोळीबार प्रकरणी युएपीए लावायला हवा होता असं आदित्य ठाकरे म्हणाले.
ये आदमी पे तो यूएपीए लगना जरूरी था. अगर किसी भी धर्म पे कोई भी या किसी भी आम इंसान पे कोई फायरिंग करने की कोशिश करे, पुलिस स्टेशन में जाके फायरिंग करे, तो टेररिस्ट ऍक्ट लगाओ.
राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली नसून जनता सत्ताधाऱ्यांना उत्तर देईल असं आदित्य ठाकरे यांनी नमूद केलंय. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे कल्याणचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यात गोळ्या झाडल्या. त्या प्रकरणात गायकवाड यांना अटक करण्यात आली असून चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आता गणपत गायकवाड यांच्यावर आणखी एक गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या विरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. द्वारली गावातील जमीन मालकाला जातीवाचक शब्द वापरल्यानं गणपत गायकवाड यांच्यासह सात जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. एकतीस जानेवारीला गणपत गायकवाड आणि इतरांनी आमच्या जागेवर कंपाऊंड उभारण्याचं काम सुरू केलं. याबाबत जाब विचारला तेव्हा आमदार गणपत गायकवाड यांनी मारण्यासाठी फावड्याचा दांडका उचलला आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप संबंधित शेतकऱ्यांनी केलाय. या तक्रारीवरून आमदार गणपत गायकवाड यांच्यासह अन्य सात जणांविरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून मुंबईतील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोक्याच्या असलेल्या रेसकोर्सच्या जागेवरून हल्लाबोल सुरूच आहे. मुंबई महापालिकेच्या आयुक्तांनी आता तिथं थीम पार्क नाही तर सेंट्रल पार्क होत असल्याचं सांगितलं. या प्रकरणी आदित्य ठाकरेंकडून सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे. या संदर्भात आदित्य ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर कडाडून हल्लाबोल केला. रेसकोर्समधल्या भूमिगत कार पार्किंगला आदित्य ठाकरे यांनी कडाडून विरोध केलाय.
तर इथे कुठचेही रहिवासी नसताना, इथे कुठे ऑफिसेस नसताना तुम्ही नक्की कोणासाठी हे कार पार्क बनवताय? कुठच्या कॉन्ट्रॅक्टर मित्रासाठी कार पार्क बनवताय?
मुंबई महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांचाही आदित्य यांनी समाचार घेतलाय.
की कदा मी ऐकतो ह्या प्रशासकांना, म्हणजे म्युनिसिपल कमिशनर आहेत, त्यांना दिल्लीला पोस्टिंगवर जायचंय किंवा जून जुलैमध्ये सी एस बनायचे तर स्वप्न पडायला लागलेलं.
रेसकोर्सबाबत भाजपनं भूमिका स्पष्ट करावी असं आव्हान आदित्य ठाकरे यांनी दिलंय.
भाजपाने एक भूमिका घेतली पाहिजे की त्याचा नक्की रेसकोर्सच्या कॉन्क्रिटीकरणला पाठिंबा आहे की विरोध आहे.
कोस्टल रोड प्रकल्पावरूनही आदित्य यांनी सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलंय.
कोस्टल रोड पूर्ण न झालं असताना देखील श्रेय आम्हाला घ्यायचं आहे म्हणून उद्घाटन आम्हीच करणार असं या खोके सरकारने ठरवलेलं आहे.
कोस्टल रोड प्रकल्प उद्धव ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट आहे हेही आदित्य यांनी नमूद केलं.
साताऱ्यातील धोम धरणाचा उजवा कालवा फुटला. वाईच्या व्याजवाडीजवळ हा कालवा फुटल्याची घटना समोर आली. एकाच महिन्यात वाई तालुक्यात दोन ठिकाणी हा कालवा फुटला. साताऱ्यातील धोम धरणाचा उजवा कालवा वाईच्या व्याजवाडीजवळ पहाटेच्या सुमारास भगदाड पडून फुटला. अचानक कालवा फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलं. गेल्या पन्नास दिवसापासून कालव्यातून एकशे नव्वद ते दोनशे क्युसेकनं पाणी सुरू होतं. कालवा फुटून पाणी ओढ्यातून वाहून गेल्यानं शेती नुकसानीचा अनर्थ टळला. मात्र मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेलं. कालवा फुटून पाणी ओढ्यातून वाहून गेल्यानं शेतीचं नुकसान टळलं. मात्र मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेल्यानं कालव्यातील पाणी बंद करण्यात आलं. काही दिवसांपूर्वी या धोम धरणाच्या डाव्या कालव्याला भगदाड पडून ऊसतोड कामगारांचे संसार उपयोगी साहित्य वाहून गेलं होतं. त्यामुळे मागील काही दिवसापासून पिण्याच्या पाण्याचं नुकसान झालं. त्यामुळे पाटबंधारे विभागानं केलेल्या कालव्याच्या सर्वेक्षणावर सवाल उपस्थित केला जातोय. ताडोबा व्याघ्र प्रकल्प भारतातील नव्हे तर जगभरातील पर्यटकांचं टायगर सफारीसाठीचं आवडतं डेस्टिनेशन आहे. आधीच हिरव्या निसर्गानं ग्रीन असलेलं हे पर्यटन स्थळ आणखी ग्रीन होणार आहे. याला कारण आहे ग्रीन एनर्जी. टायगर सफारीसाठी ताडोबात पेट्रोलवर चालणाऱ्या जिप्सी वापरल्या जातात. मात्र आता टायगर सफारीसाठी बॅटरीवर चालणाऱ्या म्हणजेच इलेक्ट्रिक जिप्सी प्रायोगिक तत्वावर उपलब्ध करून देण्यात आल्यात. या जिप्सींमुळे ताडोबा परिसर प्रदूषणमुक्त व्हायला मदत होणार आहे. सोबतच या जिप्सी अजिबात आवाज करत नसल्यानं सफारी दरम्यान पशुपक्ष्यांना होणारा त्रास कमी झालाय आणि पर्यटकांना त्यामुळे प्राणी आणि जंगल अगदी जवळून पाहता येणार आहे.
बॅटरीवर आधारित असेल, जेणेकरून त्यांची पेट्रोलची सुद्धा बचत होईल आणि पर्यायाने वनाचं जे प्रदूषणाचा जो प्रकार आहे त्यावर सुद्धा एक आळा घातला जाईल.
पहिले पेट्रोल गाडीला खर्च जास्त लागायचं, सहा लिटर पेट्रोल. आता हे इलेक्ट्रॉनिक आहे तर खर्च बहुत कमी लागतो.
इतर जंगलातल्या ज्या प्राण्या पक्ष्यांना आवाजापासून मुक्तता मिळेल.
ताडोबा व्याघ्र प्रकल्प आपल्या नवनवीन प्रयोगांसाठी ओळखला जातो. इको फ्रेंडली असलेल्या या इलेक्ट्रिक जिप्सीमुळे ताडोबाचं सौंदर्य आणखी खुलून येईल आणि पर्यटकांना निसर्गाचा जवळून अनुभव घेता येईल यात शंका नाही. नोकरदारांना आठवड्याच्या सुट्टीसह मोठी सुट्टी मिळावी अशी अपेक्षा असते. मात्र एक दोन दिवसांची सुट्टी मिळवताना सुद्धा नोकरदारांना आटापिटा करावा लागतो. गडचिरोलीतील हत्ती मात्र या बाबतीत नशीबवान ठरले. त्याचं झालं असं की गडचिरोलीतील हत्तींना एक दोन नव्हे तर बारा दिवसांची सुट्टी मिळाली आहे. गडचिरोली वनवृत्त सिरोंचा वन विभागांतर्गत कमलापूर वन परिक्षेत्रात कार्यरत असलेले अजित, मंगला, बसंती, रुपा, राणी, प्रियंका, गणेश, लक्ष्मी अशा आठ हत्तींना बारा दिवसांची सुट्टी देण्यात आली आहे. वाढत्या थंडीमुळे हत्तींच्या तळपायांना भेगा पडतात, चालताना त्यांना त्रास होतो. त्या भेगांवर आणि दुखऱ्या पायांवर उपचारासाठी त्यांना वैद्यकीय सुट्टी देण्यात आली आहे. अशी सुट्टी हत्तींना दरवर्षी देण्यात येते. या दहा दिवसात त्यांच्या पायांना चोपिंग औषधांचा शेक दिला जातो. बारा दिवस चालणाऱ्या चोपिंगमध्ये हत्तींची विशेष काळजी घेतली जाते. या दरम्यान त्यांच्या प्रकृतीची तपासणी आणि रक्त तपासणी केली जाते. त्यामुळे सुट्टीसाठी आस लावून बसलेल्यांना हत्ती किती भाग्यवान आहेत असं कदाचित वाटू शकतं.
फेब्रुवारी सुरू होता जगभरातील तरुणाई हातात गुलाबाचं फूल घेऊन व्हॅलेंटाईन डेसाठी सज्ज होते. प्रेम म्हटलं की डोळ्यासमोर सर्वात आधी येणारी गोष्ट म्हणजे गुलाबाचं फूल, त्यातही लाल रंगाचं गुलाब म्हणजे प्रेमाचं प्रतीक. तरुणाईच्या हातातील याच बहुतांशी गुलाबाच्या फुलांना मराठी मातीचा गंध आहे. मावळमधील गुलाबाच्या मळ्यातून Japan, Australia, Arab, Holland, Greece, Sweden, Europe आणि दुबईच्या बाजारात गुलाब पाठवले जातात. त्यामुळे थोडे थोडके नव्हे तर लाखो रुपये शेतकऱ्यांच्या हाती पडणार आहेत. त्यामुळे शेतकरी आनंदित आहेत. व्हॅलेंटाईन डेला मावळातला डच फ्लॉवर प्रजातीच्या लाल रंगाच्या गुलाबाची देशांतर्गत बाजारपेठेत सर्वाधिक मागणी असते.
पंचवीस ग्राम वजन असलं पाहिजे. वरची त्याची कमरची पाच सहा पानं त्याची चांगली असली पाहिजे आणि फ्लॉवरचं बड साईज आहे साडेचार ते पाच सेंटीमीटर हाईटचं पाहिजे.
आणि गुलाब निर्यातीला परकीय चलन भारत आपल्या देशात यावं या हेतूने त्यांचा दृढ विश्वास असताना आम्ही जास्तीत जास्त निर्यात करण्याचं धोरण या ठिकाणी ठेवलेलं आहे.
साता समुद्रापार मावळातल्या गुलाब फुलांना मागणी आहे. त्यामुळे सध्या मावळातल्या गुलाब फुल उत्पादक शेतकऱ्यांची मोठी लगबग सुरू आहे. यावर्षी व्हॅलेंटाईन डेला मावळातून दहा लाख फुलांची निर्यात होण्याची शक्यता आहे. सबसे कातील गौतमी पाटील म्हणजेच गौतमी पाटीलचा कार्यक्रम म्हटला की गर्दी आली. गौतमीचा डान्स आणि तिची एक झलक पाहण्यासाठी लहान थोर सगळे गर्दी करतात. या गर्दीमुळे हुल्लडबाजी आणि राड्याचे प्रकारही घडतात. लातूरातही तेच घडलं. गौतमी पाटीलच्या डान्सच्या कार्यक्रमाचे लातूरच्या उदगीरमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. गौतमीचा डान्सचा कार्यक्रम म्हणून लातूरकरांनी कार्यक्रमाला मोठी गर्दी केली. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमात प्रचंड गर्दी झाली. त्यामुळे मागे बसलेल्या प्रेक्षकांना गौतमी पाटील व्यवस्थित दिसत नव्हती. त्यामुळे गर्दीतल्या एकानं दगड फेकून मारला. दगड लागल्यानं एक तरुण जखमी झाला. त्याला तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या वेळी काही तरुणांनी हुल्लडबाजी केली. यावेळी काही तरुणांनी गौतमीचा डान्स व्यवस्थित पाहता यावा यासाठी नेत्याचे बॅनर फाडून टॉवरवर चढले. आयोजकांनी यावेळी तरुणांना खाली उतरायला सांगितलं, मात्र त्यांनी काही ऐकलं नाही. या कार्यक्रमात काही तरुणांनी राडा देखील घातला. यावेळी पोलिसांनी गर्दी पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज केला. त्यानंतर काही वेळात गौतमीचा कार्यक्रम बंद करण्यात आला. दक्षिण अमेरिकेतील चिलीतल्या जंगलामध्ये वणवा पेटलाय. चिलीच्या जंगलामध्ये लागलेल्या भीषण आगीत सेहेचाळीस जणांचा मृत्यू झालाय. या आगीत हजारो घरं जळून खाक झाली. जंगलात लागलेली आग वाढत असल्यानं धोका वाढलाय. आगीची तीव्रता पाहता चिली सरकारनं देशात आणीबाणी घोषित केली आहे. देशाच्या मध्य आणि दक्षिण भागातील ब्याण्णव जंगलं आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहेत. त्यामुळे तापमानात अचानक मोठी वाढ झाली आहे. जंगलात लागलेल्या भीषण आगीनं प्रचंड प्रमाणात वित्तहानी झाली आहे. वालपराईसो भागात आगीची तीव्रता सर्वाधिक आहे. या भागात तीन ठिकाणी लोकांच्या राहण्याची सुविधा तयार करण्यात आली आहे. आगीचा सर्वाधिक फटका बसलेल्या भागात अजूनही मदतकार्य पोहोचलेले नाहीये. या भागात पोहोचण्यासाठी बचाव पथकांना संघर्ष करावा लागतोय. हेलिकॉप्टर आणि अग्निशमन दलाच्या शेकडो कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. चिलीत एकशे अठ्ठावन्न ठिकाणी ही आग पसरली आहे, ज्यामध्ये त्रेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरचं जंगल जळून खाक झालंय.
वालपरिसो परिसरात लागलेल्या आगीनं शहराच्या समस्या आणखी वाढल्यात. आगीतील मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. तर या होत्या दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्या, शंभर टक्के बातम्या. आमचं हे बुलेटिन तुम्हाला कसं वाटतंय जरूर कळवा. बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत राहा news eighteen Lokmat.